8 मार्च रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हातकणंगले तालुका दौऱ्यावर येत असून त्यांच्या हस्ते ऐतिहासिक माणगाव परिषद ठिकाणच्या लंडन हाऊसचा लोकार्पण सोहळा होईल. तसंच पेठवडगाव आणि हातकणंगले इथं स्वराज्य भवनचा भूमिपूजन सोहळा होणार असल्याची माहिती खासदार धैर्यशील माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांचा 8 मार्चला हातकणंगले तालुका दौरा होणार असून त्याबद्दल माहिती देण्यासाठी खासदार धैर्यशील माने यांनी पत्रकार परिषद घेतली. नामदार एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ऐतिहासिक माणगाव इथल्या लंडन हाऊसचा लोकार्पण सोहळा होणार आहे. त्याचबरोबर बहुजन समाजातील मुलामुलींना शिक्षण आणि निवासाची व्यवस्था व्हावी यासाठी हातकणंगले आणि पेठवडगाव इथं स्वराज्य भवन उभारण्यात येणार असून त्याचा पायाभरणी समारंभ मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. नामदार एकनाथ शिंदे यांनी पेठवडगाव इथल्या प्रशासकीय इमारतीसाठी 5 कोटींचा निधी मंजूर केला असून त्याचाही भूमिपूजन सोहळा होणार आहे. तर सराफ असोसिएशनच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री शिंदे उपस्थित राहणार आहेत. दुसरीकडे वडगाव विकास आराखड्याबाबत अनेक नागरिकांच्या तक्रारी असल्यानं तो रद्द व्हावा अशी मागणी केली जाईल असं खासदार धैर्यशील माने यांनी सांगितलं. यावेळी माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, दौलत पाटील, झाकीर भालदार, सुकुमार पाटील, अजय थोरात, सुधीर पोळ, बबलू खाटीक यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.